5 वर्षाच्या मुलीचं अपहरण करणाऱ्या रेकॉर्डवरील दोन गुन्हेगारांचा 12 तासाच्या आत शोध, मुलीची केली सुटका. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांची कामगिरी. संतोष सुरेश माळी, राहणार यादवनगर, याला दारूचं व्यसन असल्यानं त्याची पत्नी त्रासाला कंटाळून निघून गेली होती. संतोष माळी याला तिची बहीण नकुशा कुमार चव्हाण हिने तिच्या घरातील लोकांनी लपवून ठेवलं असल्यावरून संतोष माळी व प्रथमेश शिंगे यांनी शाहूनगर, राजारामपुरी येथून नकुशा कुमार चव्हाण यांच्या ताब्यातून त्यांच्या 5 वर्षाच्या मुलीस हिसकावून अपहरण करून मोटरसायकलवरून घेऊन गेल्यानं राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. आरोपी यांनी 5 वर्षाच्या मुलीचं अपहरण केल्यानंतर मुलीच्या आईस फोन करून माझ्या पत्नीला समोर आणा, नाहीतर तुमच्या मुलीला मारून टाकणार अशी धमकी दिल्यानं दिवसा ढवळ्या 5 वर्षाच्या मुलीचं अपहरण झाल्यानं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना आरोपींचा शोध घेऊन अपहृत मुलीची सुटका करण्यावर सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेच्या अनुषंगाने तपास पथक तयार करून तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला, परंतु आरोपी यांनी फोन बंद केल्यामुळे ते नेमके कुठे गेले त्याची माहिती मिळत नव्हती. यानंतर तपास पथकानं आरोपी यांचे नातेवाईक व मित्रमंडळी यांच्याकडून माहिती घेतली. त्याचप्रमाणे गोपनीय माहिती घेतली असता आरोपी संतोष माळी यांनी त्याचा साथीदार प्रथमेश शिंगे यास तवंदी घाटामध्ये सोडून तो मुलीस घेऊन निपाणीच्या दिशेने गेला असल्याची माहिती प्राप्त झाली. तपास पथकानं तात्काळ तवंदी घाटातून आरोपी प्रथमेश शिंगे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता आरोपी संतोष माळी हा मुलीस घेऊन अर्जुन नगर, निपाणी येथे गेला असल्याचं समजलं. तात्काळ सदर ठिकाणी जाऊन संतोष माळी याला पळून जाण्यासाठी वापरलेली मोटरसायकल व परत मुलीसह ताब्यात घेऊन मुलगीची त्याच्या तावडीतून सुखरूप सुटका करून फिर्यादी यांच्या ताब्यात देण्यात आली आहे. संतोष सुरेश माळी वय 33, प्रथमेश सतीश शिंदे वय वर्ष 25, दोघे राहणार यादवनगर, कोल्हापूर यांना पुढील तपासासाठी राजाराम पोलीस ठाण्यात हजर केले. सदरची कामगिरी पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, महेंद्र कोरबी, योगेश गोसावी, विशाल खराडे, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, प्रवीण पाटील, नामदेव यादव, कृष्णात पिंगळे, चालक राजेंद्र वरंडेकर व सायबरचे सुहास पाटील यांनी केली.